दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे पुलावरचे आवाज. नदीकाठी असलेला सावली पूल हा शहरातील सर्वात जुन्या पुलांपैकी एक होता. दिवसा गजबजलेला, लोकांची ये-जा असलेला, पण रात्री मात्र भयान शांततेत हरवून जाणारा. गावात एक अफवा होती. ज्यांनी या पुलावरून उडी मारून आत्महत्या केली, त्यांचे आवाज रात्री अजूनही ऐकू येतात. रात्री कधी किंचाळ्या, कधी रडण्याचे आवाज, कधी पाण्यात उडी घेतल्याचा आवाज लोकांना ऐकू यायचा. गावकरी म्हणायचे, त्या आत्म्यांना शांती नाही मिळाली. अभिजीत कुलकर्णी, तरुण, पुण्यात शिकून नुकताच गावी परतलेला. त्याला जुन्या गोष्टींमध्ये रस होता, पण अंधश्रद्धा मान्य नव्हती. त्याने ठरवलं, हे आवाज खरंच आत्म्यांचे आहेत का, की मागे काही वेगळं सत्य आहे? अभिजीतने गावकऱ्यांकडून माहिती घेतली. माझ्या मामाने स्वतः ऐकले आवाज. बाईचे रडणं होतं. रात्री 12 वाजता पुलावर जाऊ नकोस, आत्मे ओढून नेतात. आधीपासून कितीतरी लोकांनी त्या पुलावरून जीव दिला आहे. प्रत्येकजण वेगळी कहाणी सांगत होता, पण आवाज खरेच जिवंत आहेत का याचा पुरावा कुणाकडे नव्हता. एके रात्री अभिजीत कॅमेरा आणि रेकॉर्डर घेऊन पुलावर गेला. घड्याळात 12 वाजले. अचानक पुलाच्या पलीकडून पाण्यात उडीचा आवाज आला. त्याच्या हृदयाची धडधड वाढली. थोड्या वेळाने स्त्रीचा आर्त किंचाळण्याचा आवाज आला, वाचवा, वाचवा. अभिजीतने सगळं रेकॉर्ड केलं. तो घाबरला, पण मागे फिरला नाही. त्याला जाणवलं, हे काहीतरी जिवंत माणूस करतंय. दुसऱ्या दिवशी त्याने रेकॉर्डिंग गावकऱ्यांना ऐकवलं. लोकांच्या अंगावर शहारे आले. पण अभिजीतला मात्र एक गोष्ट लक्षात आली. आवाज एकाच दिशेने येत होता आणि दरवेळी एकसारखा पॅटर्न होता. म्हणजे हे नैसर्गिक किंवा आत्म्यांचं काम नसून कुणीतरी मुद्दाम आवाज करत होतं. तो संशयाने पुलाजवळील झुडपं, गुप्त वाटा तपासू लागला. त्याला एका जुन्या कोठडीसारख्या जागेचे दार दिसले. पुलाखालून आत जाणारा गुप्त मार्ग. त्या कोठडीत रात्री तो लपून बसला. 11 वाजता तिथे दोन माणसं आली. त्यांच्याकडे जुनाट ध्वनी वाजवणारे टेप रेकॉर्डर होते. ते टेप चालू करताच किंचाळ्या आणि पाण्यात उडीचे आवाज पुलावरून घुमू लागले.
अभिजीत चकित झाला. तो पुढे जाऊन त्यांना पकडलं. हे काय सुरू आहे? लोकांना तुम्ही का घाबरवताय? ते दोघं घाबरले. गावचेच निघाले, श्याम आणि पांडुरंग. त्यांनी रडत कबूल करू लागले, आम्ही गरीब आहोत. गावात पुलाच्या गोष्टीमुळे लोक घाबरतात. त्या भीतीचा फायदा घेऊन आम्ही काम करत होतो. गावकरी मानतात इथे भूत आहेत, त्यामुळे लोक इथे रात्री येत नाहीत. पुलाजवळची जागा रिकामी राहते. आम्ही चोरीचे धंदे इथे लपून करायचो. म्हणजेच आत्म्यांचे आवाज हे त्यांचं षडयंत्र होतं. अभिजीतने हे सत्य पोलिसांपर्यंत पोहोचवलं. श्याम आणि पांडुरंग पकडले गेले. गावकऱ्यांना कळलं की ते जे आत्म्यांचे आवाज मानत होते, ते प्रत्यक्षात दोन जिवंत माणसांचं काम आहे. लोक हादरले, पण सुटकेचा श्वास सोडला. अभिजीतने गावकऱ्यांना सांगितलं, अंधश्रद्धा लोकांच्या भीतीवर जगते, सत्य मात्र भीतीवर प्रकाश टाकतं. तुम्ही जे आवाज मानत होता ते आत्म्यांचे नव्हते, ते मानवी लोभाचे खेळ होते. त्या दिवसानंतर पुलावर आवाज ऐकू येणं बंद झालं. गावकरी हळूहळू धाडसाने तिथे जाऊ लागले. सावली पूल अंधश्रद्धेचा नव्हे, तर सत्य आणि धैर्याचा प्रतीक ठरला.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.